मित्रांनो, आज आपण लाईव्ह जे आलो हे लाईव्ह रवळगाव महादेवाचं मंदिर, चिंतामणी महादेवाचं मंदिर, फार जुनं मंदिर आहे. आणि या ठिकाणी मग झाडं बघा, उन्हाळ्याच्या सीझनमध्ये हे असं इथं यायला ना भारी वाटतं फिरायला. झाड बघा किती मोठं प्रचंड झाड आहे. मंदिर बी तसं जुनं आहे, म्हणजे बांधकाम एकदम जुन्या पद्धतीचं. हो हो, किती मस्त झाड आहे वडाचं. मित्रांनो, आपण आज जे लाईव्ह पाहतोय हे आहे रवळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगरमधील चिंतामणी महादेवाचं मंदिर. कधी पण गावाकडं आला ना इकडं, म्हणजे आमचं गावच आहे आणि गावाकडं आल्यानंतर ह्या मंदिराकडे चक्कर मारावीशी वाटतेच. तर हे असं महादेवाचं मंदिर म्हणजे रवळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगरमधलं हे मंदिर. आणि आज मी हां तर मित्रांनो, हे रवळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगरमधील चिंतामणी महादेव मंदिराचा परिसर. तर या ठिकाणी आल्यानंतर म्हणजे गावाकडे मी आलो ना, शक्यतो इकडे येतोच, कारण इथला जे निसर्ग आहे ना खूप छान आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर किती मस्त वडाचं मंदिर आहे, आपल्या वडाचं झाड आहे. आणि ह्या वडाच्या झाडाच्या पुढचं बघा, ते तुम्हाला दाखवलेलं मागाशी तो लिंबाचं झाड, खूप जुनं म- झाड आहे. जवळजवळ त्याचा जो म, खोड आहे ते जवळजवळ दहा ते बारा मीटरचं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, सॉरी दहा ते हां दहा फूट तरी असेल ते.
दहा फूट म्हणा किंवा तेच हा त्याच काही प्रमाणात, पण खूप मोठं असं हे खोड आहे त्याचं. म्हणजे किती वर्षापूर्वीचं असं नाही तुम्ही अंदाज लावा. इकडे बघा, इकडे कडक असं ऊन पडलंय, पण ह्या झाडाखाली शांत गार लागते. ह्या सगळा मंदिराचा परिसर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी एक विहीर आहे. त्या विहिरीला कंटिन्यू पाणी असतं. ते विहीर पण तुम्हाला दाखवतो. पाणी आहे की नाही काय माहिती आता. पाणी असायला पाहिजे. आहे पाणी. चांगलं पाणी आहे. कडक उन्हाळ्यामध्ये.